नमस्कार, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे. मी आत्ता प्रयागराजहून परत येतोय आणि आहे नागपूरमध्ये, तर तिथून हा व्हिडिओ मी आत्ता करतोय. या आठवड्यात म्हणजे 24 ते 1 मार्च या कालखंडामध्ये चंद्र हा धनु, मकर आणि कुंभ आणि मीन राशीतून परिभ्रमण करणार आहे. तर या चंद्र परिभ्रमणाचं 12 राशींना तात्कालिक काय फळ मिळेल हे मी तुम्हाला सांगतो. मेष रास, सोमवारी भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता आहे. दूरच्या प्रवासाचे बेत आखले जातील. एखादं धार्मिक कार्य असेल तर त्या धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. भावंडांकडून चांगली बातमी कळेल. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार कामाच्या धिबिडग्यामध्ये वेळ कसा जाईल हे कळणार नाही. खूप काम असेल. नोकरीमध्ये असाल तर वरिष्ठ तुमच्यावरती नवीन जबाबदाऱ्या टाकतील. धंद्यात असाल तर धंद्याचा तुमच्यावरती ताण येईल, पण तो धंदा चांगल्या पद्धतीने चालतोय याचा आनंदही असेल. शुक्रवारकडे लाभ होण्याची शक्यता आहे. चार पैसे गाठीला मिळण्याची शक्यता आहे. मात्र शनिवार रविवार ते पैसे उधळण्याची म्हणजे अर्थात चांगल्या कामासाठी खर्च होण्याची शक्यता आहे. वृषभ रास, सोमवार हा कंटाळवाणा असेल. काही काम करू नये असं वाटेल. मात्र मंगळवारपासून दिवस उत्तम आहेत. काही भाग्योदयकारक घटना घडतील. भविष्यातल्या चांगल्या गोष्टींचे संकेत मिळतील. बुधवार गुरुवार पर्यंत म्हणजे शुक्रवारपर्यंत इव्हन नोकरी धंद्यामध्ये व्यवसायामध्ये उन्नती असेल, तेजीचे दिवस असतील. आठवड्याच्या शेवटी चार पैसे गाठीला असतील, त्यामुळे आठवडा हा आनंदात जाईल. मिथुन रास, सोमवार गृहसौख्याच्या दृष्टीने अत्यंत उत्तम आहे सोमवार. मंगळवार बुधवारी मात्र स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावं लागेल. कामाच्या अतिताणामुळे थोडाफार आजार होण्याची शक्यता आहे. थकण्यासारखं वाटणं, दमण्यासारखं वाटणं, अर्थात त्याच्यावरती पूर्ण विश्रांती हाच उपाय आहे.
बुधवार गुरुवारी मात्र, गुरुवार शुक्रवारी मात्र चांगलं असेल. प्रकृती सुधारेल, नवीन काम करण्याची उमेद येईल, दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. महाकुंभाला गेला नसाल तर जाऊन या. अजून तो होळीपर्यंत माघ मेळा जो असतो तो महाशिवरात्रीला खरा संपतो, पण यावेळेला त्यांनी वाढती गर्दी लक्षात घेऊन तो होळीपर्यंत वाढवलेला आहे. तेव्हा अजूनही तुम्ही गंगा स्नानाचं पुण्य पदरात पाडून घेऊ शकता. हा पर्वकाळ नसेल पण त्रिवेणी स्नानाचं, अमृत स्नान नाही पण त्रिवेणी स्नानाचं पुण्य तुम्ही पदरात पाडून घेऊ शकाल. आठवड्याच्या शेवटी उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये गुंगून जाल, त्यामुळे घराकडे लक्ष द्यायला वेळ मिळणार नाही. घरात चिडचिड होईल, सांभाळून घ्या. कर्करास, सोमवार त्रासाचा आहे. एखादी बारीक सारीक चोरी होणं, वस्तू गहाळ होणं, नोकरा चाकरांकडून त्रास. मात्र या भानगडीत दोन पैसे मिळण्याचीही शक्यता आहे. कुठून येतील माहीत नाही, पण दोन पैसे कदाचित मिळू शकतील. मंगळवार बुधवार हा गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. पार्टनरचं सहकार्य मिळेल, पती पत्नींना एकमेकांचं सहकार्य मिळेल, साहचर्य वाढेल, त्यातून प्रेम वाढेल. व्यवसायात असाल तर पार्टनर सहकार्य करेल. आठवड्याच्या शेवटी मात्र थोडा शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. सर्दी, खोकला, पडसं याने डोकं बेजार होईल, काही सुचणार नाही, चिडचिड होईल आणि त्याच्यामुळे घरामध्ये कदाचित अशांतता राहण्याची शक्यता आहे. तेव्हा सावध राहा. सिंहरास, सोमवार उत्तम, म्हणाल ते होईल, कराल ते होईल, मात्र त्यासाठी अतिकाम करू नका. अतिकाम केलं तर त्याचा ताण मंगळवार बुधवार या शरीरावर पडू शकतो आणि शरीर प्रकृती बिघडू शकते. मामाकडून काही चांगली बातमी कळू शकते किंवा मामाकडच्या माणसांच्या भेटी होऊ शकतात. वरिष्ठ नोकरीमध्ये तुमच्यावरती काही जबाबदाऱ्या टाकतील, पण तुमच्या हाताखालचे लोक त्या सहकार्य करणार नाहीत आणि त्यामुळे त्या तुम्हाला एकट्यालाच करायला लागतील आणि त्यामुळे चिडचिड होईल कदाचित. आठवड्याचा शेवट चांगला आहे. गृहसौख्याच्या दृष्टीने उत्तम आहे. घरात राहा, आनंदात राहा, पतीबरोबर किंवा पत्नीबरोबर वेळ आनंदात घालवाल. रविवार मात्र जरा सांभाळा. रविवारी थोडाफार शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. कन्या रास, घरासंबंधीचे कामं सोमवारी उरकून घ्या. आईला कुठे काही दवाखान्यात वगैरे न्यायचं असेल तर नेऊन आणा. नवीन घर घ्यायचं असेल तर त्या दृष्टीने विचार करायला हरकत नाही. शोधात असाल तर घर मिळण्याची शक्यता आहे.
मंगळवार बुधवार त्या दृष्टीने प्रयत्न करा, तुम्ही म्हणाल ते होईल. डील करायचं असेल एखादं घरासंबंधी, प्रॉपर्टी संबंधी, तर मंगळवार बुधवार उत्तम आहेत. तुम्ही सांगाल त्या किमतीच्या जवळपास डील होऊ शकतं. गुरुवार शुक्रवार मात्र शारीरिक त्रासाचा आहे, तेव्हा सांभाळून राहा. बारीक सारीक चोरी होण्याची शक्यता आहे, वस्तू हरवण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या शेवटी तुम्ही आपल्या जोडीदाराबरोबर कुठेतरी बारीकशा पिकनिकला जाण्याची शक्यता आहे किंवा जाल आणि आठवड्याचा शेवट हा आनंदात घालवाल. तूळ रास, या आठवड्याच्या सुरुवातीला प्रवास हा जो प्रकार आहे त्याची सांगता होईल आणि नवीन प्रवासाचे बेत आखले जातील. लक्षात ठेवा, आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोमवारी, मंगळवारी, बुधवारी तुम्हाला कामाबरोबरच आपल्या बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता आहे. बारीक सारीक प्रवास त्याच्यासाठी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुरुवार शुक्रवार उत्तम आहेत कामाच्या दृष्टीने, कमाईच्या दृष्टीने. एकंदरीतच हा आठवडा तसा शेवट वगळता चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी थोडीफार प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. वृश्चिक रास, सोमवार, मंगळवार, बुधवारी काही थोडेफार पैसे मिळण्याची शक्यता आहे. पैशासंबंधी कामं असतील तर ते सोमवारी उरकून घ्या. मंगळवार, बुधवार, गुरुवार तुम्हाला थोडंसं काम करावं लागेल, पण त्या कामातून तुम्हाला समाधान लाभेल, त्यातनं दोन पैसे तुम्हाला मिळतील, त्यामुळे आनंद असेल. बुधवार गुरुवारी, आपला गुरुवार शुक्रवारी गृहसौख्य लाभेल, घराचं सुख लाभेल. घरासंबंधी काही कामं म्हणजे उदाहरणार्थ लाईट बिल भरणं, पाण्याचं बिल भरणं किंवा तत्सम जी काही कामं असतात घरासंबंधीची ती उरकून घ्या. आठवड्याचा शेवट हा देखील चांगला आहे. ठरवाल ते धोरण आणि बांधाल ते तोरण अशी तुमचा आठवड्याच्या शेवटी परिस्थिती असेल, त्यामुळे एकंदरीत आनंदात राहा. धनुरास, सोमवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने उत्तम आहे. आजार बिजार असा असेल तर त्यातनं मुक्तता मिळेल, औषध मिळेल, चांगला डॉक्टर मिळेल आणि शरीर प्रकृती सुधारेल. मंगळवार बुधवारी पैशाची कामं करून घ्या. काही फिक्स डिपॉझिट वगैरे करायचे असतील तर ते करून घ्या. एक्सटेन्शन द्यायचं असेल तर एक्सटेन्शन द्या. सगळी पैशाची कामं करून घ्या आणि त्यासाठी तुम्हाला पैसेही मिळण्याची शक्यता आहे.
बुधवार गुरुवार, आपलं गुरुवार शुक्रवार, गुरुवार शुक्रवारी छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्याच्या निमित्ताने छोटे प्रवास घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट हा घरात राहील. तोंडावर ताबा ठेवा, घरातल्या माणसांची मन दुखवू नका, म्हणजे आठवडा हा आनंदात जाईल. मकर रास, सोमवार खर्चाचा आहे, अनावश्यक खर्च होतील, त्यामुळे चिडचिड होण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने उत्तम आहे, स्वास्थ्य राहील. मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य लक्षात ठेवा, नुसतं शारीरिक स्वास्थ्य आवश्यक नाही, आता मानसिक स्वास्थ्य सुद्धा महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला मंगळवार बुधवारी मानसिक स्वास्थ्याचाही लाभ होईल. गुरुवार शुक्रवार पैशांची कामं होतील, कुठून पैसे येणं असतील तर तगादा लावा, ते पैसे तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी मित्रमंडळींबरोबर, घरातल्या माणसांबरोबर एखादी बारीकशी पिकनिक एक दिवसाची होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुंभ रास, कुंभ राशीच्या माणसांना सोमवार हा लाभदायक आहे. सोमवारी महत्त्वाचे कामं असतील ते करून घ्या, चटकन होतील. मंगळवार बुधवारी मात्र अनावश्यक खर्च असेल, तो टाळाला जावा तरी टाळला जाणार नाही, तो करावाच लागेल. त्यामुळे थोडी आर्थिक ओढाताण होण्याची शक्यता आहे. शारीरिक त्रास होईल, दगदग होईल, धावपळ होईल आणि त्याचबरोबर मानसिक सुद्धा ओढाताण होईल. आठवड्याच्या शेवटी मात्र हे सगळं थांबेल. आराम मिळाल्यामुळे शरीर प्रकृती ही चांगली राहील, मानसिक सौख्य तुम्हाला लाभेल आणि आठवड्याच्या शेवटी चार पैसे मिळण्याची देखील शक्यता आहे. मीन रास, मीन राशीच्या माणसाने सोमवारी नोकरी, उद्योग, धंदा, व्यवसाय याच्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. नोकरीत असाल तर महत्त्वाचं काम तुमच्यावर पडेल, ते जबाबदारीने जाणीवपूर्वक करायला पाहिजे. व्यवसायात असलात तर येणारी संधी गमावून देऊ नका, त्याने तुम्हाला त्रास होईल. मंगळवार बुधवार उत्तम आहे, तुम्ही कराल ते होईल. नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामध्ये लाभच लाभ आहे. मात्र आठवड्याचा शेवट हा मिळालेले पैसे जास्तीत जास्त स्वतःकडे राखता कसे येतील हे पहा. त्या दृष्टीने हा आठवड्याचा शेवट हा महत्त्वाचा आहे. तर मंडळी, हे होतं 12 राशींचं राशी भविष्य. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही तुमचा सबस्क्रिप्शनचा वेग कमी आहे, तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ, आमचे चॅनल हे सबस्क्राईब करा. धन्यवाद.